Pachora तालुक्यात सततच्या पावसामुळे व अतिवृष्टीच्या पुरामुळे खाजोडा, वडगाव टेक व भोकरी गावातील पुरात वाहिलेल्यांना तसेच Pachora शहरातील कृष्णापुरी भागातील घर कोसळल्याने त्यात झालेली लहान बालकाची जीवितहानी या चौघांच्या परिवाराला प्रत्येकी 4 लाख रुपयांची आर्थिक मदत देण्याचे आदेश काढण्यात आले असून पुढील 2 दिवसात 4 लाख रुपये त्यांपर्यंत पोहोचवले जाणार असल्याची माहिती Pachora तहसीलदार विजय बनसोडे यांनी आज दिनांक 1 ऑक्टोबर 2025 रोजी दुपारी 12 वाजता दिली आहे.
पुरामध्ये जे 3 मनुष्यहानी झालेल्या होत्या वेगवेगळ्या ठिकाणी, खाजोळा, वडगावटेक आणि भोकरी, तसेच काल एक कृष्णापुरीमध्ये दुर्दैवी घटना घडलेली होती. अतिवृष्टी आणि सततच्या पावसामुळे एक लहान मुलाचा जीव गेलेला आहे घर कोसळून, तर त्याला देखील एक आपण 4 लाखाचे आणि बाकीचे 3 जे लोक पुरामध्ये वाहून गेले त्यांना असे 4 लोकांना आज आदेश केलेला आहे, त्यांना एक पुढील 2 दिवसामध्ये 4 लाखाची मदत देण्यात येईल.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.